नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजले. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिल्या तर कमदाबाद क्षेत्र आता मध्य प्रदेशच्या आसपासपर्यंत पोहोचलेला आहे. याचा प्रभाव मध्य प्रदेशकडेच विशेष करून दिसतोय. राज्याकडे याचा प्रभाव अपेक्षेपेक्षा आज थोडासा कमीच राहील असा अंदाज दिसतोय. सध्या जर आपण पाहिलं की सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये उत्तर कोकणामध्ये अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय आहेत. उत्तर मध्य महाराष्ट्राकडे सुद्धा ढगाळ हवामानात काही ठिकाणी हलक्याशा सरी पाहायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त राज्यात ढगाळ हवामान काही भागांमध्ये आहे, मात्र सध्या विशेष पाऊस राज्यात पडत नाही आहे. आणि ते चोवीस तासात जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, नाशिकचे उत्तर पश्चिम भाग आणि जळगावच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा ही स्थिती मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर नाशिकचा राहिलेला भाग, अहिल्यानगरचे काही उत्तरेकडील भाग असू शकतात, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे काही भाग आहेत, याही ठिकाणी हलक्या किंवा हलक्या मध्यम सरीच पाहायला मिळतील. भंडारा, गोंदिया, नागपूरकडे हलक्याशा सरी होऊ शकतात. आणि राहिलेला राज्याचा भाग आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे क्वचितच झालं तर हलक्या सरी होतील, विशेष शक्यता नाही. जी उत्तर महाराष्ट्रातील मुसळधार पावसाची शक्यता दिसत होती ती थोडीशी कमी झालेली आहे. आज थोडासा बदल दिसतोय, कारण कमी दाबाचं क्षेत्र अपेक्षेपेक्षा थोडंसं उत्तरेकडे सरकलेलं आहे, त्यामुळे विशेष जो पाऊस होईल तो मध्य प्रदेशकडेच होताना दिसतोय. बाकी काही बदल असतील, काही अपडेट्स असतील तर येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येईलच. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.